gatewayofindia येथे प्रवासी बोट उलटून अपघात, प्रवासी बेपत्ता. मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथे प्रवासी बोट उलटून अपघात झालेला आहे आणि यामध्ये काही प्रवासी बेपत्ता असल्याची सुद्धा माहिती मिळते. बुधवारी साधारण संध्याकाळी चारच्या सुमारास ही घटना Elephanta_Caves जवळ घडलेली आहे. नीलकमल नावाची एक प्रवासी बोट होती आणि या बोटीला स्पीड बोटनं मागून धडक दिली आणि हा अपघात झाला. मुंबई ते मांडवा, मुंबई ते अलिबाग येथून लाखो प्रवासी या बोटींनी प्रवास करीत असतात आणि कामाधंद्यासाठी मुंबईला ये जा करीत असतात. यावेळेसच ही घटना घडली. त्यानंतर बचाव कार्य सुरू झालेलं आहे. यामध्ये बरेच जण प्रवासी हे बेपत्ता असल्याची माहिती मिळते, तर काही प्रवाशांना बाहेर सुखरूप काढण्यात आलेलं आहे, तर काही प्रवासी यामध्ये जखमी झाल्याची सुद्धा माहिती मिळते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.